हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exclusively. Exclusivelyचा मराठीत अर्थ फक्त, केवळ किंवा दुसरे वगळून होत आहे. Exclusivelyचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She eats exclusively healthy food. दुसरा वाक्य आहे, The shop sells exclusively handmade items. तिसरा वाक्य आहे, He works exclusively from home. चौथा वाक्य आहे, This channel broadcasts exclusively sports news. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.